नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीचा उत्साह आणि आत्मविश्वास प्रचंड दुणावलेला आहे. महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाला सपाटून मार खावा लागला लोकसभा निवडणुकीत. त्यामुळं महाराष्ट्राचा मूड काय आहे याचा अंदाज आता सगळ्यांनाच आलेला आहे. आता विधानसभा निवडणूकही समोर आलेली आहे, जवळ आलेली आहे, अगदी काही महिन्यावर येऊन ठेपलेले आहे. त्यामुळं महाविकास आघाडीनं जागा वाटपाचं सूत्र जवळपास निश्चित केलं आहे असं मानलं जातं. काँग्रेसचे नाना पटोले अवास्तव जागांची मागणी करीत आपणच मोठा भाऊ असल्याचे म्हणत होते. लोकसभेला काँग्रेसला जरी चांगलं यश मिळालं असलं तरी त्या यशात उद्धव ठाकरे शिवसेनेचा आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा मोलाचा हात आहे, याचाच विसर पटोले यांना बहुतेक पडलेला असावा. अखेर दिल्लीतून नाक दाबलं आणि महाराष्ट्रातील काँग्रेसने मोठा भाऊ होण्याच्या गप्पा बंद केल्या. महाविकास आघाडीत नाना पटोले काही खोडा घालतायत काय? बसलेली महाविकास आघाडीची गडी पुन्हा विस्कटून टाकतायत काय, असा संभ्रम निर्माण झाला होता. पण दिल्लीवरून नाक दाबलं आणि महाराष्ट्रात काँग्रेसचे तोंड देखील बंद झाले. त्यामुळं आता अवास्तव मागणी होणार नाही आणि महाविकास आघाडीला धक्का लागेल असं काही वक्तव्यही होणार नाही. आता महाविकास आघाडी विधानसभा निवडणूक एकत्रित लढवणार आहेच, पण महाविकास आघाडी वरचढ ठरली तर मुख्यमंत्री कोण होणार, कोणाचा चेहरा घेऊन महाविकास आघाडी जनतेसमोर जाणार? लोकसभा निवडणुकीत मोठे यश मिळवणारी महाविकास आघाडी विधानसभेत आता एकत्रित लढणारच आहे, पण या निवडणुकीत महाविकास आघाडीचा चेहरा कोण असणार याची चर्चा सुरू असतानाच मुख्यमंत्री पदाबाबत महाविकास आघाडीने मोठा निर्णय घेतल्याची माहिती आहे. आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय ही निवडणूक लढवणार आहे. आता मुख्यमंत्री पदाचा कोणताही चेहरा पुढं न करता निकालानंतर मुख्यमंत्री पदाचा निर्णय घेतला जाईल असं काहीसं ठरलं असल्याचं सांगितलं जात आहे. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटात मुख्यमंत्री पदासाठी रस्सीखेच होण्याची शक्यता होती. मात्र लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीनही पक्षांना चांगलं यश मिळालं आहे. त्यामुळं तिन्ही पक्षाकडून मुख्यमंत्री पदावर दावा केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय होण्याची शक्यता आहे.
राज्यातील काँग्रेस नेत्यांनी दिल्लीत जाऊन वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली होती. या भेटीत महाविकास आघाडीतूनच आगामी निवडणूक लढवण्याच्या सूचना राज्यातील नेत्यांना दिल्लीवरून करण्यात आल्याची माहिती आहे. विधानसभा जागा वाटपात जास्तीत जास्त जागा मिळवण्याचे प्रयत्न अर्थात काँग्रेसचे असणारही आहेत. महाविकास आघाडीचे जागा वाटपाचे सूत्र अजूनही तसे निश्चित झालेले नाही, पण 96 96 96चा फॉर्म्युला सध्या चर्चेत आहे. मात्र ठाकरे गट तसंच काँग्रेसच्या नेत्यांना 100पेक्षा अधिक जागा लढण्याचा त्यांचा आग्रह आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गट देखील लोकसभेत आम्ही कमी जागावर लढलो, मात्र विधानसभेत आता तसं होणार नाही, आमचा जास्त जागांसाठीचा आग्रह आहे असा पवित्रा शरद पवार गटाचा आहे. जागा वाटपात अंतिम तोडगा नक्कीच निघू शकतो, कारण काही झालं तरी तिन्ही पक्षांना एकत्रित लढायचं आहे, महाराष्ट्राची सत्ता काबीज करायची आहे. पण मुख्यमंत्री मात्र आधी ठरणार नाही हे मात्र नक्की. मित्रांनो, जर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महाविकास आघाडीत तुमच्या पसंतीचा मुख्यमंत्री कोण असेल? कमेंट करून आम्हाला जरूर सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. अर्थात अपेक्षा आहे, विनंतीही आहे. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.